K D Choudhari Dalimb yard Nashik. खरं तर शेतकऱ्यांसाठी हे मार्केट यार्ड खरं तर एक आपलं शेतकऱ्याचं मार्केट म्हणून शेतकऱ्यांना हवं असं वाटायला लागलं. आणि गेल्या तीन वर्षामध्ये जो शेतकरी या मार्केटला जोडला गेला तो कुठलेही आमिष दाखवली तरी बळी पडत नाही.
नाही बळी नाही बळी पडू शकत. नाही नाही
परंतु आता ट्रेन वेगळा वाढलेला आहे, गाडीवाल्यांना कमिशन दिलं की जरा शेतकरी येतो अशी मानसिकता,
असं नाही नाही तसं नाही, तसं नाही.
म्हणजे इथं कमिशन भेटत नाही.
त्याचं कमिशन वगैरे काही भेटतच नाही.
नाही नाही नाही, शेतकऱ्याचीच इच्छा आहे इकडे येण्याची, असं म्हणजे हे नाही.
परंतु बरेचसे हे महत्वाचं आहे, ज्या दिवशी शेतकऱ्याची इच्छा होईल,
हो, म्हणजे तुम्हाला काय सांग, मी तुम्हाला काय व्यापाऱ्याला माल दिला, पण तरी बी मी न- एक पन्नास कॅरेट बाजूला ठेवून ते अं, म्हणजे त्याला चोरून ठेवून मी धान माझी इच्छा आहे.
म्हणजे जे माल तुम्ही व्यापाऱ्याला दिला त्यातलेच पन्नास कॅरेट तुम्ही साईडला ठेवले, मग त्याचा काय त्याचा अनुभव काय आला?
हा, तो तो पण बाजूला साईडला ठेवले. नाही नाही, ते- मला चांगले भाव मिळाले इथं. असं म्हणजे व्यापाऱ्यापेक्षा चांगले भाव मिळाले. मग असं
मग आता व्यापाऱ्याला देताना तुम्ही एक हे की तुम्हाला एकशे दोनशे किलोमीटर आपल्याला लांब जावं लागत नाही, जागी तर तुम्हाला काय वैयक्तिक मेहनत करावं लागते की जे गेल्यामुळं?
नाही नाही, काहीच नाही. आल्यापासून काहीच नाही. मी ना मस्त पाय काही नाही, अगदी बिलकुल सगळ्याचं पाहणं झालं, काय भाव जातो, कसा जातो, किती जातो, आपल्याला किंमत कळती, कसा होता, कोणत्या क्वालिटीचा होता आणि त्याचे भाव काय मिळाले.
आपल्या मालाची आपल्याला इथं किंमत कळते की आपला माल कोणत्या साईजचा कसा जातो इथं.
आपण तो माल आता यापर्यंत फेकून दिलेला होता काही माल, तो पण मी आणला.
हा, म्हणजे जे रिजेक्शन झालेला माल
रिजेक्शन झालेला माल फेकून दिला, नाही घेत म्हणे तू शंभर रुपये कॅरेट न बी नाही घ्या चालत म्हणे मला.
शंभर बी नाही चालत त्या मालाचे आज
हा, मला इथं आज वीस रुपये किलोन गेला तो इथं
म्हणजे चारशे रुपये कॅरेट, मग
होणार आहे.
गेला इथं अरे हा,
तीनशे रुपये कॅरेटला वाढलं,
वाढलंय.
जवळ आलं मार्केट आमचं.
तीनशे रुपये कॅरेटला वाढलं म्हणजे तुमचे पंधरा रुपये किलोचं वाढ झाली.
हा.
मला सांगा दोन तीन रुपये चार रुपये तुम्हाला टोटल खर्च येईल सगळा, पण साधारणतः दहा ते बारा रुपये किलो जरी तुमची वाढ झाली तरी दोनशे अडीचशे रुपये जर वाढून मिळत असतील तर आज मी सुद्धा एक शेतकरी आहे,
हो हो.
बरोबर.
टोमॅटोची शेती करताना मला उचलून बाजारातून बाहेर फेकायला पैसे द्यावे लागतात.
बरोबर.
काय काय वेळेस नव्वद पन्नास शंभर रुपयाला कॅरेट ते टोमॅटोचं विकावं लागतं, अशी टोमॅटो परिस्थिती.
परिस्थिती सध्याला.
पण तुमचं रिजेक्शन म्हणलं तरी चार पाचशे रुपयाला जाते.
हो हो.
म्हणजे शेतात माल फेकत होतो आपण, तो सुद्धा इथं आणून आपला चांगल्या भावाने विकू राहिला.
तो इथं चांगल्या भावात विकून राहिला, हे लय महत्वाचं आहे.
मेन मुद्दा तो झाला.
बाकी जाऊ द्या, क्वालिटी तर न- न- आपल्याला हे नाही, पण हा ते भाव भेटतो.
आणि आपल्याला योग्य भाव तो भेटतो इथं, म्हणजे जे मनाला लागेल तो भाव पण भेटतो. आणि इथं अडचण काहीच नाही ना आपल्याला.
नाही नाही, काहीच नाही, बिलकुल नाही,
इथं तुमचे कॅरेट आहे, गाड्यावरला टेन्शन नाही, शेतकऱ्याला टेन्शन नाही.
कशाच नाही,
आणि पहिली गोष्ट राहण्याची सुविधा पण चांगली आहे इथं, म्हणजे सर्व व्यवस्थित आहे आपल्याला.
चांगली आहे. असं काही नाही. आताच आलो आम्ही तर एकदम आ-
आणि गावामध्ये जे आपण जागेवर माल देतो त्याच्यापेक्षा मार्केट आपल्या एक टायमाला पुरतं, कारण की हायस्ट आपला भाव जातो, म्हणजे अडीचशे रुपये दोनशे रुपये असा भाव जातो. आणि व्यापाऱ्याला दिलेला आपण काय एकशे वीस रुपये एकशे तीस रुपये चालले जातो.
काय काय?
जागेवर आपण समजा एकशे वीस एकशे तीस रुपये देतोय जागेवर आणि मार्केटमध्ये आपल्याला दोनशे अडीचशे रुपये पडतो.
बर बर बर.
सरासरीच्या हिशोबाने आपण जागेवरच्या पेक्षा वीस रुपये तीस रुपये प्लस असतो चांगल्या मालाला. आणि आपलं सडका माल जो पण आहे तो पण आपल्या चांगल्या क्वालिटीचा विकला जातो.
हे नेहमी नेहमी एक मी दहा वीस वर्षात एक अंदाज घेतलेला आहे, मंदी पहा किंवा तेजी पहा, तुम्हाला पंचवीस तीस चाळीस रुपये मार्केटमध्ये जागेपेक्षा वाढ होते.
वाढ होते.
आणि कधी काळी तुम्ही जर जुने शेतकरी असाल तर अनुभवा,
आपलं मार्केट चालू झाल्यापासून मी पहिल्यापासून तर तीन वर्ष झाले आजपर्यंत मी गाडी टाकत आलो. मी गाडी ड्रायव्हर आहे.
तुम्ही गाडी ड्रायव्हर बघा, मला सांगा की आज बऱ्याचशा गाडीवाल्यांना फक्त पकडून त्यांना कमिशन देऊन
हा, तीन वर्ष झाले मला आणि एक रुपया पण कमिशन आपल्याला भेटत नाही. मी सांगतो जे ते.
मी देतच नाही, मी चॅलेंज केलेलं आहे.
हा हा आणि आपण त्या कमिशन पाय पण सुद्धा येत नाही की आपल्याला इथं पूर्ण फायदा होतोय.
मी कमी
शेतकऱ्याला दोन रुपयाचा फायदा इथं भेटतो आणि गाड्यावाल्याला पुरेपूर फायदा कसा होतो की ट्रिपला ट्रिप भेटते.
बस.
कारण विषय असा होतो की गावामध्ये जर दोन रुपये कमी जात असला आणि इथं जास्त जात असला, शेतकरी आवर्जून म्हणतो की चला की आपल्याला दोन रुपये फायदा होतोय आणि गाड्यावाल्याला सांगतात तिथंच जायचं. मेन मुद्दा हा होतो. आणि दुसरीकडे दोन रुपये कमी व्हायला लागले तर मग शेतकरी काय करतो, व्यापाऱ्याला देऊन टाकतो जागेवर. आणि त्याच्या नुकसान आमचं पण होतं ना, आमचं पण नुकसान होतं ना दोन रुपयाचं, कारण की आमच्या ट्रिपा थांबतात, आम्ही गावामध्येच बसतो आणि शेतकऱ्याला दोन रुपयाचा फायदा व्हायला लागला दुसऱ्या मार्केटपेक्षा मार्केटला, तर शेतकरी काय करतो, इथं माल टाकत असतो.
जागे तुमच्या ट्रिप थांबल्या
मेन मुद्दा तो आहे.
बऱ्यापैकी.